सर्व नेते मंडळींच्या बरोबर चर्चा केली बट्टी पाटील असतील विनय सावकार असतील आमदार आमचे राजेश पाटील असतील आमदार आपले यड्रावकर साहेब असतील किंवा राजवोबा आवळे आमदार या सर्वांशी चर्चा करून माने वैनी साहेब आमचे यांच्याशी चर्चा करून आणि संजय बरोबर चर्चा करून तर संजय माझे अनुभव होते म्हणजे साहेबांनी सूचना मांडली आणि दादाने अनुभव दिलं मी साहेबांचा सा, दादाचा सा आणि या सर्व मान्यवर नेते मंडळी संचालक मंडळाचा अतिशय आभारी आहे की मी प्रामाणिकपणानं जो जी या ठिकाणी तिने मला संधी दिली या संधीला कुठेही गळगूट लागणार नाही अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य माझ्या हातनं या सत्तेच्या माध्यमातून घडणार नाही एवढी मी खात्री देतो माझ्या मित्रांनो वास्तविक मुस्लिम साहेबांच्या नंतर बोलल्यानंतर मी बोललो बरोबर नाही पण ते कधीही असं भेदभाव करत नाही माझ्याबरोबर मित्रत्वानच मी वाचतात आज इथं बऱ्याचशा वडील झाल्या माझ्या माता भगिनी आहेत नवबाई एवढं नेसणाऱ्या बरेच माझ्या माता भगिनी आहेत आम्ही शेतकरी कोरोना शेतकरी म्हणून अनेक वर्षे काम केलं आणि कोरोना शेतकरी म्हणून कायम आव्हाडाकडे बघत आमचं आयुष्य गेल्यामुळं पाण्याचं तत्व मला खूप मला खूप जाणवते माझ नेहमी एक स्वप्न असायचं की आपल्या भोवतीनं असलेलं दुःख दारिद्र्य उपेक्षा आमच्या श्रद्धा गरिबी जातीय व्यवस्था हे सगळं नष्ट व्हायला पाहिजे आणि आमची जी भगिनी नेहमी रेडाईकडून नेसायची की कधी ना कधीतरी तिनं त्या ठिकाणी मांडवकरांचं लुगडं घेतलेलं दे आम्ही डोळ्याला बघावं गळ्यामध्ये चांगलं चितात तिच्या असावं असे स्वप्न मी आयुष्यामध्ये रंगवून काहीपणाने त्या दिशेनं काम करण्याचा प्रयत्न केला आज खरोखर तसं चित्र या तालुक्यामध्ये दिसते मुश्रीफ साहेबांना मी बऱ्याच गोष्टी माझ्या टोक्यात असलेल्या कामावर घातलेल्या एक गोष्ट प्रामुख्यानं हमीरवाडा आणि या परिसरासाठी विशेष करून लिंगलोर वगैरे या परिसरासाठी खडकेवाडा चिखलीचा कर्नाटककडचा भाग या सगळ्यासाठी जर विचार केला तर चिकोदरेचं पाणी बऱ्याच वेळेला कमी पडतं या भागाला आणि म्हणून कृषी साहेबांनी विनंती केलेली आहे माझ्या डोक्यात ती बरीच वर्ष आहे की इतर दीर्घकेत पाणी उचलून या ठिकाणी जर आपण ते टाकलं वेद्याच्या धरणामध्ये जर आपण टाकलं तर या ठिकाणी इथला शेतकरी अजून सक्षम होईल अजून त्या ठिकाणी होईल आणि सगळे सगळं निश्चितपणानं साहेबांना अधिक देतील आज सत्ते सत्ता ही लोककल्या करताय लोक हे सत्तेचे पाल मालक आहेत आणि या सत्तेचा पुरेपूर वापर आदरणीय शिक्षकांनी केला आणि मी तुझा अजिबात शिवाती मागू शकतो एक गोष्ट आहे की जे करायचं ते मन मोकळीपणानं लोकांच्या कल्याणाचं जे आहे तिथं करायचं आणि मी या तालुक्यामध्ये एक गोष्टीचा अभ्यास केला या तालुक्यामध्ये जे संभाव्य जे उमेदवार कोण आहेत आदरणीय मुश्रीफ साहेब आणि दुसरे या दोन्हीमधला जर हिशोब केला तर जमीन आसमानाचा फर्यट आणि मुश्रीफ साहेब जेवढा वेळ सामान्य माणसाला देतात सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत त्याच्यासाठी राबतात रात्रीचा दिवस करून सगळी कामं लक्षात ठेवतात माता भगिनींचा आदर करतात गरिबीचा तिरस्कार करतात आणि स्वास्थ्य देण्याचा सतत प्रयत्न करतात म्हणून मी मुस्लिम साहेबांना मतदान करून त्यांना विजयी करायचा निर्णय घेतला अचानक एका सभेमध्ये जाहीर करून टाकलं कारण एक गोष्ट आहे की सूर्य हो सूर्य आहे म्हणून सांगायची गरज लागत नाही माझ्या पित्रामध्ये काय बरोबर आहे ना सूर्य सूर्याला येऊ सूर्य आहे बघा सूर्य आला बघा असं म्हणायला लागते काय आणि त्यामुळं लो या लोकशाहीमध्ये या तालुक्याला या जिल्ह्याला या राज्याला खऱ्या अर्थानं न्याय येणारा माणूस जर कोण असेल तर ते नामदार साहेब आहे दुसरी गोष्ट माझी महत्वाची सांगतो तुम्हाला मी खूप मंत्री बघितले खूप वर्ष कॅबिनेट मंत्री झालेली मागचं बघितली कुणाला कुणाचं ऐकाय सुद्धा सवट नसते बघत सुद्धा नाही वर डोकं वर कोण आला काय बोलतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आज या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष सामान्य माणसाला कोणी जाऊ दे बिनवळकी जाणू जाऊ दे सामान्य माणसाला मंत्रालयामध्ये किंवा त्याच्या कार्यालयामध्ये थरामध्ये कुठल्याही माणसाला प्रवेश आहे त्याची दखल घेणारा एकमेव महाराष्ट्रातला मंत्री म्हणून मी आदरानं मुलां आणि असा माणूस जर <coughs> या तालुक्यात पुन्हा आपण निवडून दिला या वेळेला जर मी मतानं चांगला प्रचंड मतानं आपण विजयी करायचा आहे नुसतं विजयी करायचं नाही